झाल्यानंतर जी परभणीमध्ये दंगल घडली होती, त्या दंगलीमध्ये आमचा एक अ, शहीद सोमनाथ सूर्यवंशी अमानुषपणे मारहाण केली होती आणि या मारहाणीमध्ये सोमनाथ सूर्यवंशीचा अ, खून खूनच झालेला आहे. त्याच तणावात तणावा तणावामध्ये ज्या या आंदोलनाचं नेतृत्व करणारे माझे वडील लोकनेते विजय वाकोडे हे त्या ने- आंदोलनाचं नेतृत्व करत होते आणि शेवटच्या दिवशी पोलीसवाल्यांनी त्याला त्यांना धमक्या दिल्या की तुमच्यामुळे हे प्रकरण घडलं आणि त्याच्यामध्ये त्यांचा सुद्धा जीव गेलेला आहे. या मागण्यासाठी आम्ही आज मुख्यमंत्र्याला भेटलो. आदरणीय अ, सुरेश धस यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही आज अ, एक शिष्टमंडळ परभणीमध्ये घेऊन आलो होतो आणि मुख्यमंत्र्यांना भेटलेलो आहोत. आमच्या प्रमुख मागण्या अशा आहेत की जे पोलीसवाल्यांमुळे सोमनाथ सूर्यवंशीचा जीव गेलेला आहे, असे पोलीस निरीक्षक अशोक घोरबांड, असे पोलीस निरीक्षक अ, म- शरद मरे आणि तुर्नर अशा तीन पुल- पोलीसवाले आणि त्यांच्यासोबतचे त्यांचे सहकारी यांच्यावर तीनशे दोनचा गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि ते स- सर्व्हिसमधून रिमूव्ह झाले पाहिजेत. त्यांना आता निलंबित केलेले आहे, पण निलंबित क- होऊन आमचा समाज शांत बसणार नाही. त्यांना सत्य स- स- नोकरीमधून रिमूव्ह केलं पाहिजे, ही आमची मागणी पहिले आम्ही देवेंद्र फडणवीस साहेबाला माग- मागितली होती. त्यामध्ये त्यांनी सांगितलं आहे की ह्या मागणी आम्ही शंभर टक्के पूर्ण करू, त्यांच्यावर गुन्हा दाखल करू आणि त्यांना सर्व्हिसमधून रिमूव्ह करू. दुसरी जी मागणी होती आमची की जे सत्तावीस मुलांना पोलीस प्रशासनानं उचललं होतं अकरा तारखेला, ते एकही जण त्याच्यातलं दगड त्यांनी दगड मारला नाही, त्यांनी काठी मारली नाही, कु- कुठे तोडफोड केली नाही. अशा सतरा जणांवर सोळा खतरनाक असे दंगलीचे गुन्हे दाखल केलेले आहेत. ते गुन्हे मागे घेण्याचा आम्ही अ, फडणवीस साहेबाला विनंती केलेली आहे आणि त्यांनी सांगितलेलं आहे की आम्ही याची चौकशी करू. जर एकाच्याही हातात हे कुठलाही जर दगड हातात घेतलेला दिसला नाही तर पूर्ण गुन्हे आम्ही मागे घेऊ. तिसरी जी मागणी होती की सोमनाथ सूर्यवंशीच्या परिवाराचं पुनर्वसन करावं आणि वाकोडे साहेब जे या आंदोलनामध्ये गेलेले आहेत त्या आंदोलनाच्या ताणतणावामुळे त्यांच्या परिवाराचं पुनर्वसन करावं, तर ती सुद्धा मागणी मुख्यमंत्र्यांनी आमची माग- मान्य केलेली आहे.